नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा व्यक्तीची गोष्ट ऐकणार आहोत ज्याचं नाव घेतलं की महाराष्ट्रातल्या हजारो लोकांच्या चेहऱ्यावर एक स्मित उमटतं. हो, मी बोलतोय रवी काळे, हॉटेल जलपरीचे मालक, एक उद्योजक आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे लोकांच्या मनात घर करणारा माणूस. त्यांची लाईफस्टाईल मोठी नाहीये, त्यांची फार मोठी डिग्री नाहीये, पण माणूस म्हणून ते खूप मोठे आहे. आज आपण त्यांचा प्रवास जाणून घेणार आहोत, शून्यातून सुरू करून लोकांच्या मनात पोहोचण्यापर्यंतचा प्रवास. ही आहे हॉटेल जलपरीची प्रेरणादायी कहाणी, the story of Ravi Kale.
सुरुवात नेहमी साधीच असते, परंतु त्या साध्या सुरुवातीच्या मागे मोठी स्वप्न असतात. रवी काळे यांचीही स्वप्न मोठी होती. आयुष्यात काहीतरी स्वतःचं करायचं, स्वतःच्या पायावर उभं राहायचं, लोकांना रोजगार द्यायचा, लोकांना चांगलं जेवण द्यायचं. जेव्हा एखादा सामान्य माणूस मी हे करू शकतो असा ठाम निर्णय घेतो, तेव्हाच त्याचा महान प्रवास सुरू होतो. रवी काळेंचा प्रवासही अशाच निर्णयातून सुरू झाला.
हॉटेल व्यवसाय म्हणजे सोपी गोष्ट नाही. सकाळपासून रात्रीपर्यंत ग्राहक, चुकली तर टीका, जुळली तर तारीफ. पण रवी काळे यांनी फक्त हॉटेल नाही उघडलं, त्यांनी लोकांना विश्वास दिला. ताजेपणा, चांगला स्वाद आणि साधेपणा. जणू काही त्यांच्या हॉटेलमध्ये जेवण नाही, तर प्रेमाची प्लेट दिली जाते. लोक म्हणतात, हॉटेल जलपरीमध्ये स्वतःचा माणूस जेवायला बसला आहे अशी भावना येते. ही भावना निर्माण करणे कोणाच्याही हातची गोष्ट नसते. ही ताकद माणसातच असावी लागते.
एक साधा व्हिडिओ, एक साधा रील आणि ते अचानक देशभरात चर्चेत आले. लोकांनी पहिल्यांदा रविभाऊंची स्मित पाहिली. लोकांनी त्यांचा बोलण्याचा अंदाज पाहिला. लोकांना जाणवलं, हा माणूस वेगळा आहे. व्हायरल होणं हे नशीब असतं, पण व्हायरल झाल्यावर लोकांच्या मनात टिकून राहणं हे स्वभाव, वागणूक आणि संस्कृती यातूनच शक्य होतं. रवी काळे लोकांच्या मनात टिकले, कारण ते कॅमेऱ्यासाठी वेगळं वागत नाही. ते कॅमेऱ्याच्या पुढे जसे तसेच कॅमेऱ्याच्या मागे सुद्धा आहेत.
एक वेळ अशीही येते की व्यवसाय चालतो, पण माणूस स्वतः बदलतो. रवी काळेंचं वैशिष्ट्य हेच, व्यवसाय वाढला पण ते बदलले नाही. लोक म्हणतात, रवी भाऊंच्या हॉटेलमध्ये जेवण चांगलं असतं, पण तो माणूस त्याहून चांगला आहे. ही आहे खरी कमाई. पैसा आणि नफा प्रत्येकाला मिळू शकतो, पण लोकांची मनं जिंकणं फक्त काही लोकांनाच जमतं.
आज अनेक लोक सोशल मीडियावर प्रसिद्ध होण्यासाठी अभिनय करतात, फिल्टर वापरतात, अनेक प्रकारचा दिखावा दाखवायचा प्रयत्न करतात. पण रवी काळे असं काही करत नाही. त्यांचं साधं बोलणं, त्यांची माणसाळलेली भाषा, त्यांचा स्वभाव साधा, जमिनीवरचा.
जगात साधेपणा ही दुर्मिळ गोष्ट बनत चालली आहे, पण साधेपणा असलेल्या माणसाला लोक डोळ्यांत साठवून ठेवतात. हीच त्यांच्या यशाची खरी गुरुकिल्ली आहे.
हॉटेल म्हणजे फक्त भिंती, खुर्च्या आणि मेन्यू नसतो. हॉटेल म्हणजे धावपळ, जबाबदारी, शिस्त, गुणवत्ता आणि ग्राहक. रवी काळ्यांच्या व्यवसायात सर्वात मोठा घटक आहे तो म्हणजे विश्वास. साधं ताजं जेवण आणि खरी चव, तसेच उत्तम सेवा. म्हणूनच लोक हॉटेल जलपरीला वारंवार भेट देतात. व्यवसायाच्या भाषेत याला म्हणतात कस्टमर रिटेन्शन, पण लोकांच्या भाषेत याला म्हणतात घरचंच हॉटेल.
कोणाचाही प्रवास संघर्षाशिवाय पूर्ण होत नाही. खूप वेळा व्यवसाय चालेना, खूप वेळा खर्च जास्त, खूप वेळा टीका, खूप वेळा थकवा. पण रवी काळेंनी हार मानली नाही. ज्याच्यात मी करू शकतो असा विश्वास असतो, त्याच्यासाठी काहीही अशक्य नसतं. आज रवी काळे फक्त हॉटेलचे मालक नाहीत, ते तरुणांसाठी एक प्रेरणा आहेत. व्यवसाय कसा वाढवायचा, ग्राहकांशी कसं बोलायचं, नामं कमवायचं पण माणुसकी न हरवता, चुका करून शिकायचं, लोकांना कसा आदर द्यायचा, यातून मोठा संदेश मिळतो. माणसाचा स्वभावच त्याचा खरा ब्रँड असतो.
रवी काळे यांच्या प्रवासातून आपल्याला ह्या गोष्टी समजतात. सुरुवात लहान असली तरी चालते. व्यवसाय माणसावर चालतो, माणूस व्यवसायावर नाही. साधेपणा ही कमकुवत गोष्ट नाही, तर ती खरी ताकद आहे. सातत्य, मेहनत आणि सत्यता ह्याला पर्याय नाही. लोकांची मनं जिंकल्यानंतर पैसा आपोआप येतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नाव खराब व्हायला वेळ लागत नाही, पण नाव कमवायला खूप वेळ लागतो. हा व्हिडिओ रवी काळेंबद्दल नाही. हा व्हिडिओ तुम्हीही कोणतीही गोष्ट करू शकता या संदेशाबद्दल आहे. आज तुम्हाला कोणतीही गोष्ट मनात असेल, हॉटेल उघडायचं असेल, व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा लोकांच्या मनात स्थान कमवायचं असेल, तर काम मनापासून करा. तुमचं नाव आपोआप वाढत जातं. धन्यवाद. या प्रेरणादायी प्रवासात साथ दिल्याबद्दल तुमचे आभार. पुन्हा भेटू एका नव्या कहाणीत, एका नव्या प्रेरणेसह.